नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते जनमनतक मराठी. मंडळी, आपण रेणापूर नगरपंचायतीमध्ये दौरे केलेत. रेणापूर नगरपंचायतीच्या प्रत्येक वार्डात गेलो आहे. प्रत्येक वार्डातल्या लोकांच्या आपण समस्या जाणून घेतल्यात. झालेला विकास, न झालेला विकास या सगळ्या मुद्द्यावरती आपण जनमनतकचा जो विशेष कार्यक्रम होता, चर्चा तर होणारच या कार्यक्रमामध्ये सगळ्या रेणापूरकर वासियांनी आणि संपूर्ण मराठवाड्यांनी, महाराष्ट्रांनी पाहिलं आहे. आता मतदानाचे काहीच दिवस बाकी आहेत, म्हणजे काही घंटे म्हणूयात आपण, 2-3 दिवसावरती मतदान आलं आहे. त्यानंतर 3 तारखेला हे रिझल्ट लागणार आहेत. रेणापूरमध्ये प्रामुख्याने जी लढत असते ते भाजप आणि काँग्रेसमध्ये होत असते. मात्र यावरील ही जी लढत आहे हे तिघामध्ये होते, ते म्हणजे की काँग्रेस, भाजप आणि राष्ट्रवादी जी की शरदचंद्र पवार गटांची. आता ह्या दोघांना आव्हान देणारे जे आहेत ते Balaji Kadam आहेत. त्यांनी पॅनल उभा केला आहे, नगराध्यक्षपदाचा जो उमेदवार उभा केला आहे. त्याचबरोबर 17 प्रभागामध्ये आपण उभा, म्हणजे 16 प्रभागामध्ये उमेदवार दिलेत.
16.
ही राजकारणातली काही छोटी गोष्ट नाही आहे, फार याला मोठं काय म्हणतात त्याला हिंमत लागते आणि ही हिंमत दाखवून रेणापूरमध्ये त्यांनी हे सगळं केलेलं आहे. पण यांची सगळी पार्श्वभूमी तशीच आहे, कारण पार्श्वभूमी अशी आहे, शून्यातून विश्व निर्माण झालं आणि शून्यातून विश्व निर्माण करून आता मला गोरगरीब लोकांसाठी काय करायचं आहे या भावनेतून हे या राजकारणामध्ये उतरलेत. आता एकूणच यांनी केलेली सगळी भूमिका किंवा प्रभागामध्ये त्यांना कसा प्रतिसाद मिळाला आपण त्यांच्याकडनं विचारणार आहोत. माझ्यासोबत आहेत ते Balaji Kadam सर, तुमचं खूप खूप स्वागत आमच्या.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आम्ही सुरुवातीला आपण तुमची मुलाखत घेतली होती, आता ही आपली दुसरी मुलाखत आहे. आता 2 तारखेला मतदान आहे, 2-3 दिवस राहिलेत. एकूणच तुम्हाला या प्रभागाच्या समस्या काय जाणवल्या ते सांगा.
समस्या अशा जाणवल्या की गेली 8 वर्ष झालं भाजपची सत्ता असताना या ठिकाणी कुठल्या 16 प्रभाग असू द्या, 1 प्रभाग असू द्या, 15 असू द्या, 12 असू द्या, 10 असू द्या किंवा 8 असू द्या, 9 असू द्या, सर्व प्रभागामध्ये सर्व कुठलाच विकास झालेला नाही. कारण काय यांनी फक्त विकासाचं नुसतं नाव अवलंबलं आहे, विकास कुठलाच केला नाही. आता मी सांगत नाही, रेणापूरची मायबाप जनता सांगत आहे की बाबा कुठला म्हणजे आता काय झालं, 15 दिवसापूर्वी पाणी सोडतात, उशाला धरण आहे आपल्या, तुम्हाला काय लागतं यंत्रणा लाभवायच्या नसते, पहिली पाईपलाईन आहे, त्या पहिली नंतर सोडा तुम्ही पाणी, जनतेच्या समस्या सोडा, आपोआप विकास होणार आहे. तुम्ही
लोक काय गाऱ्हाणे घालतात तुमच्याकडे आता?
माझ्याकडे करण्या घालतात ना, बाबा तुम्ही निवडून आला असताना तर आमची सेवा करा. हो, आम्ही आत्तापर्यंत 25 वर्ष समाजकारण केले. समाजकारणातून आम्हाला आज तुम्ही माझ्या मायबाप जनते रेणापूरला एवढं विनंती आहे, तुम्ही एक वेळेस मला संधी द्या, त्या संधीचं सोनं करतो.
हम्म.
आणि 100% आम्हाला समाज करत असताना जनतेच्या काय समस्या येतात ही समस्या आम्ही जाणून बुजून सोडणार 100%.
हम्म. काय जनता तुम्हाला आता प्रभागामध्ये गेल्यानंतर काय बोलते की आम्हाला काय ह्या समस्या आहेत, आम्हाला हे मिळालं नाही, आम्हाला ते मिळालं, असं काय सांगतात का लोक तुम्हाला?
हो म्हणतात गेल्या लगे आता आम्ही ज्या प्रभागामध्ये फिरलो होतो, जवळजवळ 17 प्रभागामध्ये फिरलो आम्ही, त्याच्यातले नागरिक समस्या म्हणतात आम्हाला घरकुल नाहीत, मोजक्याच लोकांना घरकुल दिले नाही, तोंड बघून लोक दिले, आमच्या घराला पाणी येत नाही 8-8 दिवस, आमच्या नालीचा प्रश्न आहे, आमचा कचऱ्याचा प्रश्न आहे, हे लोक आवर्जून सांगतात आम्हाला.
हम्म. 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 Balaji Kadam साहेब, रेणापूरमध्ये फक्त प्रामुख्याने दोन पक्षामध्ये लढत असते, भाजप आणि काँग्रेस. आणि आपल्या लातूर साईडला थोडंसं राष्ट्रवादी काँग्रेस हा थोडासा आपण म्हणूया की तेवढंसं हवा नसते, वारं नसते त्याचं, तरीसुद्धा तुम्हाला एवढी डेअरिंग कुठून आली की रेणापूरमध्ये ह्या दोन बलाढ्य पक्षांना तुम्ही माझी टक्कर द्यायची तयारी केलात?
ज्यावेळेस नियतीचा खेळ असतो ना, हवा सर आपोआप बनत असते.
हम्म. हम्म.
नियतीला मान असतं की हा युवक गरिबीतून कष्ट करून पहिली 25 वर्ष समाजसेवा करतोय, अरे ज्याच्या हातात सत्ता नाही तो 25 वर्ष झालं त्या रेणापूरची सेवा करतोय, समाज करतोय.
हम्म. हम्म.
कुणाचा आलेला असू द्या, कुणाचा दवाखान्याचा असू द्या, कुणाचा लग्नाचा असू द्या, कुणाचं म्हणजे जे काही समस्या आहेत.
हम्म. हम्म.
तर आता कोरोनाच्या काळामध्ये मी समजा स्वतःची गाडी देऊन मुंबईला काही लोक म्हणजे तिथं अडकले होते ना, तर मी 24 तास माझी घरची देऊन मी गाडी देऊन लोकांना आणलं, त्यांची समस्या सोडल्या.
हम्म. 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 हम्म.
असं समाज करत असताना त्याला काय व आपोआप ते तयार होत असतं.
ह्याला दानत लागते, दानत बी लागतेच ना.
हां, दान लागतं, मन साफ लागतं त्याला.
हां. हम्म.
आपण जर काही कष्टातून कमवतो, समजा छोटा मोठा व्यापार करतो, 2 रुपये देणं भागच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पैसा ठेवून काय करणार शेवटी तुम्ही?
हम्म. हम्म.
आपल्याला जर काही जीवनामध्ये बनायचं असेल, देव बघतो समजा तुमच्या माझ्या घरी 100 कट्टे ज्वारी आहे आणि शेजारच्या घरी उपाशी आहे, तू 100 कट्टे त्याच्यातलं 1 किलो जर धान्य देऊ शकत नाही, तुझा त्या 100 पोत्याला काय महत्त्व आहे?
हम्म. म्हणजे राजकारणातून पैसे कमवायचे तुम्हाला?
पैशाला नाही, पैसा तर अजिबात पैशाच्या आजकालचे राजकारणी पैसे मिळतात का, काम बोगस करायचं आणि त्याच्यातून पैसे खायचे, ते पण द्यायचे लोकांना.
हां, मग काय करायचे राजकारणातून आता? हम्म. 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 हम्म.
अशा समाज आपली वेगळी भूमिका आहे. ह्या माणूस जन्मामध्ये काहीतरी वेगळं करून द्यायचे, त्याला राजकारण जोडायसोबत फक्त नाव आधार ते राजकारणाचं.
नाव हो.
100-99% समाजकारण करायचे आपलं, 20% 10-20% राजकारण.
हम्म. 10 ते 10 लाखाची जी स्मशानभूमी बांधली, मग ते काय ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका थांबायच्या म्हणून काय पुढे लक्ष ठेवून बांधली होती का?
नाही नाही नाही, ते अगोदरच मानले सर.
हां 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 हां.
ज्यावेळेस कोरोना काळामध्ये व्यक्ती म्हणला ना तुम्हाला, एक रेणापूर गावचा प्रत्येक व्यक्ती जर त्या पावसाच्या ठिकाणी अर्धवट जळत असेल तर मला एक पद्धती सुचली की बा मग त्या पैशाचं जे असे व्यक्ती मोठे असून पैसे त्याने अशा व्यक्ती म्हणजे समस्या मांडल्या असत्या, पण मला योग वाटला की आपण काहीतरी करावं.
हम्म. हम्म. हम्म.
कुठलाही मी अपेक्षा ठेवून राजकारणापुढे करत नाही. मनातून साफ करायचं की बाबा उद्या काही मतदान करणं त्याच्यापोटी काही द्यायचं असं नाही.
हम्म. हम्म.
गेली 25 समाजसेवा करतो ना, मला त्यावेळेस पण माहीत नाही की 2001ला मी एवढे उच्च पदावर जाणार आहे.
नाही, काय भानगड काय होईल, की आमदार लोक असतील किंवा इथले लोकप्रतिनिधी असतील, इथं फंड आणून बांधायला जड चाललंय, मग तुम्ही पदरचे पैसे घातले त्याच्यामुळे मला तो प्रश्न पडला, कारण फंड आणून नको.
हो, बरोबर आहे तुमचा प्रश्न. हो, पण त्यांना काय करायचे, फंडात काही उरत आहे का?
हां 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 हां.
वेगळे आहेत ना. जो दानकरी माणूस काय करतो, लोकांची अपेक्षाच करत नाही.
हम्म, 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 हम्म,
तो घरी चटणी भाकर खातो आपली, त्याला अपेक्षा नाही ना कुठल्या गोष्टी. उद्या मरण आपल्या आज पैशाचं काय करायचं? ह्या राजकीय लोकांचं कसं, कुठं पैसे भेटते का त्यासाठी राजकारण. आता आमच्या हातात एकदा सत्ता आल्यानंतर रेणापूरला बारामतीसारखं शहर मॉडेल शहर बनवणार आहे.
हम्म. काय बांधव, काय स्वप्न आहेत तुमचे रेणापूरसाठी?
स्वप्न म्हणजे रेणापूरचा इतिहासच वेगळा मॉडेल विचार करायचा.
हम्म, हम्म,
इथं समजा आणखीन समस्या भरपूर आहेत. इथं बसस्टँड व्यवस्थित नाही, इथं बस डेपो नाही, MIDC नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता आपल्यानंतर काही तालुके झाले जळकोट, आत्ताचा तालुका नंतरचा, तिथे MIDC मंजूर होते.
हो हो.
आपल्या रेणापूरला का इथल्या राजकीय लोकांना ती काही समस्याच घ्यायच्या नाहीत, हे मनावर घ्यायचं नाही.
हम्म, हम्म. म्हणजे मनावरच घ्यायचं नाही त्यांना. हां, फक्त राजकारणापुरतं हे रेणापूरला वापरायचं.
फक्त इलेक्शन आलं की सांगायचं हो 2 कोटीचा विकास निधी आणला, 4 कोटीचा आणला, 5 कोटीचा आणला, 9 कोटीचा आणला, नुसतंच कागदावरच आहे ना.
हम्म, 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 हम्म,
अहो 9 कोटीची महाराष्ट्र शासन म्हणजे महाराष्ट्राचं महाविकास आघाडी सरकार असताना संजय बनसोडे राज्यमंत्री होते पाणी पुरवठा, त्यांच्या काळात आणली ती.
हम्म, हम्म. ते म्हणतात की त्याने आणली म्हणून.
नाही नाही नाही, आता मीडिया तर सांगणार नाही ना, मीडिया तर खोटं बोलणार नाही.
<laughs> हां.
त्या काळात त्यांनी 9 कोटीचे आणले आणि 9 कोटीचे आणून बघा, इथं आमच्या गावचे दुर्दैव रेणापूर शहरातलं की काँग्रेस आणि भाजप मिले बघत आहेत.
हम्म, हम्म.
काम आणले काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं. आणि हो मी का हो दोन्हीचा आरोप सत्य आहे.
नाही, मोठा आरोप करायला तुम्ही काँग्रेस आणि भाजपनं.
काम आणते काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि काम करते भाजपवाले.
हम्म, हम्म.
ही किती शोकांतिका आहे.
हे दोघं एकत्रित आहेत म्हणायचं तुम्हाला?
हो 100% मिले बघत आहे. आजही तुम्ही विचारा गावच्या लोकाला, प्रत्येक परवा जावा, वार्ड क्रमांक 9 असेल, 10 असेल, 12 असेल, त्या काँग्रेसच्या लोकांनी काम दिले, काम दुसरा भाजपचा गुत्तेदार करतोय,
हम्म. म्हणजे काँग्रेसनं काम द्यायचं भाजपच्या गुत्तेदारांना आणि भाजपनं काम द्यायचं काँग्रेसच्या गुत्तेदारांकडे, असं म्हणायचं का?
भाजप करायचं नाम गुत्तेदार करते. अशी समस्या आहे, तुम्ही जाऊन मी नाही बोलत, नागरिकांना विचार काम कोण करते, ही ज्यावेळेस सत्य बाहेर येईल ना त्याच कळेल तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म. तरुणासाठी काय करणार आता?
तरुणासाठी तर बेरोजगारचा तर समस्या आहेत, मी केवढं मोठं नाही, पण त्यांच्यासाठी एक युवकासाठी, माझ्या युवती बहिणीसाठी, माता बहिणीसाठी एक मोठा प्लॅन आखला आहे मी.
फार मोठी समस्या आहे रेणापूरकरसाठी. हम्म, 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 हम्म,
काय जर मागितलं तर ती मोठे लोक काय करतात, शासन, महाराष्ट्र शासनाचं माहितीचं असू द्या, केंद्रात असू द्या, आपण जर मागा गेलो तर ते नाही म्हणणार नाहीत.
हम्म,
चांगल्या कामाला कुठल्याही सरकार असू द्या त्याला प्राधान्य देते आणि ते 100% सोडविणार.
हम्म, हम्म, हम्म,
का तर माझ्यात अगोदर त्यांनी म्हणजे माझ्या रक्तामध्ये आहे किंवा आपण काहीतरी कोणासाठी केलं पाहिजे जीवनात.
हम्म, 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 हम्म.
आज आपण समजा 100 लोकांची घरं बसले तर त्यांचे 400 लोक जगणार त्याच्यावर.
जगणार.
ठीक आहे, मी मोठा नाही, कुठल्या माझ्या संस्था नाहीत, कुठल्या नाही, माझ्या आई लोकांच्या इथं कामाला जात होती खुरपायला शेतामध्ये लोकांच्या, पण काहीतरी बनण्याचा उद्देश असताना ज्यावेळेस तुम्ही सत्य वागतो त्यावेळेस तुमच्या देव पाठीशी राहतो, त्याला कुठलीच अडचण नाही.
हम्म, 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 हम्म. फार मोठी धनशक्ती आहे भाजप काँग्रेसकडे, त्या धनशक्तीला कसं तोंड देताय तुम्ही?
अजिबात घाबरत नाही सत्य माणूस धनशक्तीला, जनशक्तीला अजिबात घाबरत नाही.
हां. हम्म, हम्म, हम्म,
काय घाबरणार, आपलं कामच सत्य ना.
हम्म,
आपण जर समाजसेवा करत असेल एखाद्याची तर आपल्याला कोणी तर पाठीमागे राहणारच आहे.
पाठीमागं.
हो, आता बघा तुम्ही निलेश लंके काय माणूस, आता त्यांच्या तुम्ही मीडियावाले बघतात ना आपण, त्यांच्या घरची परिस्थिती तशी परिस्थिती आहे माझी.
हो हो हो, अजून घर बांधलं नाही त्यांनी.
हो, अजून माझं घर करत आहे, माझं पण घर तसं आहे, पण लोकांची भावना ओळखून घेतो.
<laughs> हां हां हां.
अरे एखाद्या उपाशी मरते ना आपण जेवायचं, हा कसला प्रकार आहे?
मग कदम साहेब, चर्चा फार आहे रेणापूरमध्ये.
त्या लोकांना माहिती आहे ना, हा गरीबाचं लेकरू आहे, काहीतरी करायची इच्छा आहे, ज्याला समजा गावची नीट गावची समशान मी चांगलं करायचं करते, तो काहीतरी बनला असं लोकांची चर्चा आहे.
म्हणजे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलात म्हणायचं.
सर्वसामान्य. हो, कुठल्याही राहतो, सुखात दुःखात कधी राहतो, जीवन त्यासाठी ना. हो, राजकीय नेता 11 वाजता झोपले, फोन उचलायचा नाही, त्याचा टाईम ते PA बोलणार, आपलं तसं नाही. मला एक सेकंदात कॉल करा, दुसऱ्या सेकंदात वापस घेऊ, असे काय भानगड
इथं PA असली काय भानगड नाही, डायरेक्ट Balaji कदमला फोन करा, Balaji Kadam फोन उचलणार आणि समस्या सोडवणार.
अवेलेबल समस्या.
Balaji Kadam साहेब, मला एक आणखी एक प्रश्न विचारायचा आहे. हे राजकारण आहे आणि हे मैदान आहे, रिंगण आहे, हार जीत होत असते.
हो हो, होत असते.
एक भावनिक प्रश्न विचारतो, हे सगळं करून जर समजा उदाहरणार्थ आपलं काही इथं बस्तान बसलंच नाही तर पुढं काय करणार तुम्ही?
नाही, हां, ते पुढचे जाणार ना, आणखी लोकांसमोर जाणार मी.
का समाजसेवा करायचं बंद करणार का?
समाज नाही नाही समाजसेवा तर बिलकुल सोडणार नाही जोपर्यंत जीव आपलं मरण नाही, म्हणजे मरणापर्यंत मी समाजसेवा करणार, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत.
म्हणजे राजकारण हा तुमचा काय म्हणजे हे भागच नाही म्हणा की थोडक्यात, फक्त ह्याला जोड आहे फक्त की लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी.
नाही, बाग नाही, बाग त्याला जोड आहे त्याला की बाबा तुम्हाला पोहोचायचं. आज समाजकारण किती तो कागदावर राहते, पण त्या समाजकारण करत असताना राजकारणाच्या माध्यमातून आपण जनतेमध्ये जातो. एक ना, आता मला काय केलं पवार साहेबांनी साधा हार दिला नाही, पण मी पक्ष कुठं चालवतो, पक्ष कसं चालवतो देवाला माहित.
जनतेपर्यंत.
मी जे कष्ट करतो त्यांचं काम चांगलं करतो.
आणि लातूरमध्ये चांगला पक्ष चालवतात, म्हणजे तालुक्यात तुमच्या तर नाव आहे, म्हणजे आम्ही बऱ्याचपैकी आम्ही आता हे सगळं आम्ही कव्हरेज करत असताना आता तिकडं आपल्याकडे एवढं नाही, म्हणजे भाजप काँग्रेस ह्या सगळे फार नेते, आता विनायकराव पाटील आले वगैरे सगळे ठीक आहे आता, पण तुम्हाला हे सगळे फेस कसं करावं लागलं?
हां, करावं लागणार. कसं आहे, मी एक ध्येय ठेवलं जीवनामध्ये की सत्याला मरण नाही आणि कुठल्याही राजकीय पोटला दबाव पडणार. आपण चोरी केल्या कोणाची, अरे तुम्ही भ्रष्टाचार केला आम्ही करून काढणार. हां, आमचा 5 वर्ष आता नगरपंचायत ताब्यात आली, मी एकदा वचन दिले की तुम्हाला बारामती सारखं मॉडेल बोलणार, आणि आम्ही पवार साहेबाच्या धर्तीवर सगळं करतोय. ज्या पवार साहेबाचं मास्टर माइंड आहे की बाबा एकदा घटना घडली होती रेणापूरमध्ये की मला तर बाबुराव आडसकरच्या सभेला आले होते पवार साहेब पहिल्या वेळेस काँग्रेसच्या, आणि दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस त्यांचं म्हणजे TP मुंडेच्या नवीनला प्रचार आले त्यावेळेस हेलिपॅडला त्यांचं उतरत नव्हतं हेलिकॉप्टर, हां, ते धुराडा केला होता तो समजत नव्हता.
इथं
तर ज्या पवार साहेबातल्या 5 वर्षाखाली ज्या सभेला आले होते त्या ठिकाणी जर हेलिकॉप्टर उतरणार माणूस असेल असा बुद्धिवंत जगामध्ये, तर त्या बुद्धिवंत माणसाच्या पाठी जाणं योग्य आहे.
योग्य आहे. मला सांगा, आता हे भाजप झालं, काँग्रेस झालं, शिवसेना झालं, ह्यांनी एवढा पैसा, आता आता पैसा तर लागतच असतो, निवडणुका म्हणलं की थोडा बहुत खर्च करावाच लागत असतो, नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी हे सगळे सांभाळावंच लागत असतात.
हो,
मग एवढा तामझाम करून ह्या लोकांनी त्यांच्या घरच्यांना उमेदवाऱ्या, जवळच्यांना उमेदवार, तुम्ही तुमच्या घरच्यांना उमेदवाऱ्या, पाहुण्यांतल्या उमेदवाऱ्या काय दिल्या नाही? तर नगराध्यक्ष पदाचा तुम्ही उमेदवार दुसरा का दिला? म्हणजे तुम्हाला वाटलं नाही का आपण एवढा पैसा खर्च होतोय, आणि ते बी दुसऱ्यासाठी.
हां, ह्याच्यातच दैवत दिसतं असतं.
म्हणजे काय काय हेच काय सांगाल? हम्म.
18 पगड जात सोबत घेऊन शिवाजी महाराजांचं 18 पगड जात घेऊन राज्य केलं ना, स्वराज्य राज महाराष्ट्राचे राज्य केलं, त्याचा एक भाग आहे तसाच आपण पण तेच केलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
बघा, माझ्या पॅनलमध्ये 18 पगड जायचे उमेदवार आहेत आणि ती पण चांगल्या कामाची हिरून दिलेत.
हम्म.
कारण का, जेणेकरून त्या वार्डातल्या लोकांच्या समस्या ह्या नगरसेवकांनी निवडून मिटवात
हम्म. तुमच्या पत्नीला उभा केलं असतं तुम्ही, घरच्या नातेवाईकाला उभा केलं असतं का?
केला असतो ना. पण मी मुलीला उभा करत असतो, म्हणजे ग्रॅज्युएट आहे मुलगी, बहीण आहे, ठीक आहे, मला तिसऱ्या पत्ते मला उभं टाकता येत नाही, पण त्या सभागृहात जाण्यासाठी माझे 2 मुलं उभा केलेत की जिथून जेणेकरून तिथला काही भ्रष्टाचार उघडीस काढायचे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही, मी नगराध्यक्ष पदाचं म्हणतोय मी.
हो, दिला असतं. मी त्याच्यात म्हणलो ना, लोकात देव पाहायचं आपण. आपण एखाद्याला मोठं म्हणतो, पवार साहेबांनी लोकांना मोठं बनवलं.
हम्म, हम्म, हम्म.
काही राजकीय लोक असे मोठं जे म्हणतात ना, लोकांच्या भावना आपण ठीक आहे. आता आपण कारभार वाद आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मुस्लिम समाजाला ह्यांनी कुठल्याच म्हणजे त्या पदापर्यंत पोहोचलं नाही, न्याय दिला नाही.
न्याय दिला नाही.
तर ते आता माझं असं म्हणणं आहे की आपण
हम्म. मग राजकारण त्यांच्यावर केलं की असं कसं म्हणा? हां, राजकारण त्यांच्यावर केलं, मुस्लिम दलितावर राजकारण केलं.
आणि तेच ना, मग आता आपण काँग्रेसच्या लोकांनी तर त्यांचा पुरेपूर वापर करून घेतला,
हम्म, हम्म, हम्म.
काँग्रेसच्या बाजू लोकांनी वापर घेतला. फक्त मतदान आलं की मग चलो भाई हो, बाकी बाई कोणी विचार नाही त्यांना, असा प्रकार आहे ते.
हम्म, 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 हम्म. काय करायला आता रेणापूरकर वासियांना शेवटचं आव्हान का आता हे? आता तर आपली ही या काळातली आता ही निवडणूक आपली मुलाखतच शेवटची, म्हणजे काय करा रेणापूर वासियांना तुम्ही आव्हान का?
माझ्या रेणापूरवासियांना मायबाप जनतेला मतदार बंद एकच विनंती आहे, ज्या व्यक्तीला अगोदर सत्ता नसताना जर विकास करायचा कळत असेल अशा व्यक्तीला एक दिवस आमच्याकडं पदभार देऊन बघा तुम्ही, म्हणजे ते आम्हाला एकदा संधी द्या, त्या संधीचं सोनं करू आम्ही.
हम्म. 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 हम्म.